निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील गुरफळी बनचिंचोली येथे बाबुराव कदम कोहळीकर यांच्या हस्ते विविध विकास कामाचं भूमिपूजन सोहळा संपन्न. हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचा विकास करणे हेच माझं ध्येय. आजपर्यंत हजारो कोटी रुपये हदगाव हिमायतनगर मतदारसंघात झाले मंजूर. बाबुराव कदम कोहळीकर. हदगाव हिमायतनगर मतदारसंघात लोकनेते बाबुराव कदम कोहळीकर, शिवसेना जिल्हा प्रमुख नांदेड यांच्या हस्ते गुरफळी बनचिंचोली येथे विविध विकास कामाचे भूमिपूजन सोहळा पार पडला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग भोकर पुनर्वसित गावांना नागरिक सुविधा पुरविणे योजना दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत गुरफळी नवी तालुका हदगाव जिल्हा नांदेड येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व नाली बांधकाम करणे, प्रशासकीय मान्यता एक कोटी पस्तीस लाख रुपये. बनचिंचोली नवी आबादी तालुका हदगाव जिल्हा नांदेड येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व नाली बांधकाम करणे, प्रशासकीय मान्यता एक कोटी अठ्ठ्याण्णव लक्ष रुपये. या कामाचे भूमिपूजन शिवसेना शिंदे गट नांदेड जिल्हा प्रमुख बाबुराव कदम कोहळीकर यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला आहे. या कार्यक्रमाला मतदारसंघातील महायुतीचे व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. पाहूया लोकनेते बाबुराव कदम कोहळीकर काय म्हणालेत. महा चोवीस तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, हदगाव.
माननीय मुख्यमंत्री साहेबांचा.
नाही, आमचा हेतू एकच आहे की अ, जे पुनर्वसनचे गावं आहेत त्या सर्व गावासाठी जवळजवळ हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातले अठरा गावासाठी अठ्ठावीस कोटी रुपयाचा निधी आम्ही अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, अ, माजी खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या माध्यमातून हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यामध्ये आणलेला आहे आणि त्या कामाचा आज आपण आपल्या सगळ्यासमोर अ, भूमिपूजन केलेलं आहे. तर उदाहरणार्थ अ, आदिवासी विभागामध्ये आम्ही दोनशे कोटी रुपये आणलेले आहेत. त्याच्यामध्ये अ, आदिवासी समाजाचं मुलामुलींचं वसतिगृह हे खासदार हेमंत भाऊ यांच्या प्रयत्नातून आणि माझ्या प्रयत्नातून आदिवासी मंत्री गावित साहेब आणि त्यांचे सेक्रेटरी यांच्यामार्फत आम्ही जवळजवळ दोनशे कोटी रुपये हदगाव आणि हिमायतनगरमध्ये आणलेले आहे. त्याच्यातलं आदिवासी समाजाचं वसतिगृह मुलामुलींचं हे भूमिपूजन दुसऱ्यांनीच केलं आणि निधी आम्ही आणलेला आहे, म्हणूनच मी बोललो, यात काही चुकीचं बोललो नाही.